ज्या दिवशी मी अर्ज भरला त्या दिवशीच माझ्या अंगाला गुलाल लागला असं मी समजते. तसं बघायला गेलं तर लहानपणीपासून मला राजकीय वारसा आहे, त्याच्यामुळे हे सगळं मला नवखं नाही. कागल तालुक्यातल्या पूर्ण सीटांवरती गुलाल आहे. तीन बलाढ्य ताकदी एका बाजूला झाले. म्हणायचं नाही मला, पण ShivSena एकटी पडली गेली. 100% लाडक्या बहिणींचा कौल भाजपकडे आणि देवाभावांकडे असणारच. अक्षरशः तख्तापलट केला राज्याचा लाडक्या बहिणींनी. महिलांसाठी काहीतरी करायचं, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने, आरोग्याचे असतील, पाणी प्रश्न असतील, त्यांच्या रस्ते, त्यांच्या मुलांचं मूलभूत शिक्षण असेल.
अर्ज माघारीनंतर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. अनेक ठिकाणी लक्षवेधी हाय व्होल्टेज लढती पाहायला मिळत आहे. त्यापैकीच कागल तालुक्यामध्ये असणाऱ्या सिद्धनेर्ली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे साऱ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. ही निवडणूक कशी होणार, प्रचारामध्ये कोणते टप्पे असणार, ही निवडणूक कोणत्या मुद्द्यांच्या भोवती फिरत राहणार आणि या निवडणुकीमध्ये निकाल काय असणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. सिद्धनेर्ली जिल्हा पंचायतच्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये भारतीय जनता पक्षाकडून Mahayuti च्या उमेदवार सुयशा अमरीशसिंह घाटगे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांची भूमिका आणि एकंदरीतच काय कशा पद्धतीनं प्रचाराचा वेग आहे आपण जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही गल्लीबोळामध्ये फिरत आहात, भागन भाग पिंजून काढत आहेत. काय नेमका एक अंडर करंट असतो, काय अंडर करंट तुम्हाला जाणवतोय सध्या?
अंडर करंट तरी महिलांचा खूप छान प्रतिसाद आहे, ज्येष्ठ मंडळीचा, तरुण मंडळींचा फार छान प्रतिसाद आहे. आणि ज्या दिवशी मी अर्ज भरला 19 तारखेला, आपण पाहिलं असेल की बहुसंख्येनं गर्दी होती तिथं. ज्या दिवशी मी अर्ज भरला त्या दिवशीच माझ्या अंगाला गुलाल लागला असं मी समजते. आणि आपल्याबद्दल म्हणजे महिलांच्या बद्दल बोलायला झालं किंवा मी एक अनुभवी झेडपीची मेंबर मी 2012 साली राहिलेली आहे.
बरोबर.
मला झेडपी पंचायत समितीचा अनुभव आहे. आणि तसं बघायला गेलं तर लहानपणीपासून मला राजकीय वारसा आहे माझ्या माहेरकडून. माझे वडील अरुणराव जयसिंगराव इंगवले हे जवळजवळ 25 वर्ष सलग जिल्हा परिषदेचे सदस्य होते. माझी आई 5 वर्ष जिल्हा परिषदेच्या सदस्य होते. त्याच्यामुळे हे सगळं मला नवखं नाही. आणि इथं आल्यानंतर बाबांचं काम, अमरीशसिंह घाटगेंचं काम, त्या कामाच्या जोरावर, बाबांच्या पुण्याईवर ही निवडणूक 100% मी सर करीन अशी मला खात्री आहे. आणि विकास कामांचं तुम्ही बोललात तर मतदारसंघाचा, सिद्धनेर्ली मतदारसंघाचा बोललात तर महिला सबलीकरण, रस्ते असतील, गटर असतील, प्लेग्राऊंड्स असतील किंवा महिलांचे अनेक प्रश्न असतात. बाकीचं सगळं बघायला गेलं तर भरपूर साऱ्या ज्या आपण योजना ज्या शासनामार्फत राबवतो ते सगळ्या शासना ह्या मतदारसंघापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी मी घेते किंवा मी इथून पुढच्या काळात ती 100% व्यवस्थितपणे पार पाडेल अशी मला खात्री आहे.
खरं म्हणजे अनेक निवडणुकांच्या मध्ये विधानसभेची निवडणूक असेल, महानगरपालिकेची निवडणूक झाली, या सगळ्यामध्ये एक घटक गेम चेंजर राहिला आणि तो म्हणजे लाडक्या बहिणी. याही जिल्हा परिषदेच्या किंवा पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींचा कौल नेमका कोणत्या बाजूला असणार, काय लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संवाद साधत असताना काय तुम्हाला जाणून येते?
100% लाडक्या बहिणींचा कौल भाजपकडे आणि देवाभावांकडे असणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि राष्ट्रवादीचे जिथे जिथे माझे उमेदवार इथे उभारलेत कागल तालुक्यात, त्या सगळ्यात राष्ट्रवादी आणि कमळ ह्या चिन्हांची इथे युती आहे आणि त्या दोन्हीच्या पाठीमागे लाडक्या बहिणी खंबीरपणे उभारतील याची खात्री आहे.
काय कारण आहे लाडक्या बहिणी खंबीरपणे उभारण्याचं?
कामच आता शासनाने जी योजना लाडकी बहिणी राबवली, अक्षरशः तख्तापलट केला राज्याचा लाडक्या बहिणीने, आणि जी योजना त्यांनी राबवली, कसं असतं, मी पण एक महिला आहे, माझ्या हातात आज पैसे आले, मी माझ्या नवऱ्याकडून मागत नाहीये, पण पैसे माझ्या हातात माझ्या खात्यावर येतात. ही एक जी भावना महिलांच्यात जागृत झाली त्याचं कारण आहे लाडकी बहीण. लाडक्या बहिणींनीच उचलून धरले हे सगळं. आणि ही इलेक्शन पण लाडक्या बहिणी 100% पार पडते.
परंतु अनेक निवडणुकांच्या मध्ये विरोधकांकडून असा आरोप केला जातो की ठीक आहे, लाडक्या बहिणींना तुम्ही देता, परंतु किती देता? फक्त 1500 रुपये. 1500 रुपये मध्ये घर चालणार आहे का? लाडक्या बहिणीचं कुठपत होणार आहे?
कसं काय, शेतात राबणाऱ्या महिला असतात, 200 रुपये हजेरी, 300 रुपये हजेरीवरती महिला येतात. मग किती आनंद होत असेल जेव्हा स्वतः आता एखादी महिला समजा नावाची एक वैशिष्ट्य नावाची आहे आणि तिच्या खात्यावरती पैसे तर ती स्वतः जाऊन बँकेत ते सही करून काढते आणि हे माझे पैसे आहेत, हे माझे पैसे माझ्या मुलांसाठी आहेत, 500 रुपये मुलांना दिले, 100 रुपये खायला दिले, तो किती मोठा अभिमान आहे. त्याच्या मागं त्या महिलांचं सगळ्यांचं हे राहिलेलं आहे. म्हणून लाडक्या बहिणी गेम चेंजर.
जिल्हा परिषदेचा आपल्याला अनुभव आहे आपण असं सांगितलं. आता नेमका कुठला विकासाचा अजेंडा, एक ब्लूप्रिंट असते की कोणता विकासाचा अजेंडा ब्लूप्रिंट घेऊन तुम्ही मतदारांना साथ घालत आहात?
मुख्य म्हणजे महिला सबलीकरण सगळ्यात महत्वाचं आणि महिलांनी पुढे यावं हे एक म्हणजे अजेंडा तर 100% माझा आहे, पण महिलांसाठी काहीतरी करायचंय. महिला ह्या 50% वरती महिला आल्या, आधी महिलांची संख्या कमी होती पण आता तसं नाही आणि प्रत्येक महिला आता जागृत झालेली आहे, मीडियाच्या माध्यमातून असून तुमच्या माध्यमातून असून, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे. मग त्यांच्यासाठी भरपूर काही करण्यासारखं आहे. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने, आरोग्याचे असतील, पाणी प्रश्न असतील, त्यांच्या रस्ते, त्यांच्या मुलांचं मूलभूत शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टींच्यातून मला काम करण्याची इच्छा आहे.
शेवटचे एक दोन प्रश्न विचारतो. त्यातला एक प्रश्न की एका बाजूला आपली Mahayuti भक्कम दिसते कागदावरती, परंतु विरोधक असं म्हणतात की कागदावरती ही Mahayuti जरी भक्कम दिसत असली तर ज्यावेळेस मतमोजणी किंवा मतदान असेल त्यावेळेस कुठेतरी क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता आहे, त्याचा फटका महायुतीलाच बसेल. कसं बघताय विरोधकांच्या या टीकेकडे?
मला नाही वाटत की क्रॉस वोटिंग होईल, म्हणजे निदान कागल तालुक्यात तर मला अजिबात वाटत नाही. राष्ट्रवादी आणि भाजप हे दोन जे चिन्ह आहेत, कमळ आणि राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह, इथं कुठेही क्रॉस वोटिंग होण्याची मला तर शक्यता वाटत नाही आणि 100% विजय ह्या कागल 18च्या 18 सीटा आमच्या निवडून येतील तेवढी मला खात्री आहे.
आज महायुतीच्या माध्यमातून अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आपले ज्येष्ठ नेते हसनजी मुश्रीफ बाबा असतील, त्याच पद्धतीने समरजीतजी घाटगे, काही टिप्स दिल्यात का या निवडणुकीला सामोरे जात असताना?
टिप्स असं नाही, फक्त लोकांपर्यंत पोहोचणं, घरोघरी प्रचार करणं, पदयात्रा करणं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं हेच अजेंडा असेल या निवडणुकीचा.
7 तारखेचा निकाल काय असेल?
100% गुलाल असेल, खात्री आहे.
अच्छा,
कागल तालुक्यातल्या पूर्ण सीटांवरती गुलाल असेल, एवढी पूर्ण आत्मविश्वास आहे, कारण तीन बलाढ्य ताकदी एका बाजूला झालेत आणि म्हणायचं नाही मला, पण ShivSena एकटी पडली गेलेली आहे ह्या मत म्हणजे ह्या तालुक्यामध्ये.
एवढी आत्मविश्वास
त्याच्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की तीन जी नेत्यांची युती झाली आहे, मुश्रीफ साहेब असतील, माननीय बाबा असतील, समरजित दादा असतील, तर ह्या नेत्यांची युती झाली म्हणजे कागल तालुक्याला गुलाल हा घड्याळाला आणि कमळाला लागला अशी मी शाश्वती देते.
या निवडणुकीमध्ये कुठला मुद्दा चर्चेत राहील, कुठल्या मुद्द्यावरती ही निवडणूक फिरत राहील?
तालुक्याचा तीन नेते संघर्ष संपला आणि तालुक्याचा विकास व्यवस्थित एका बाजूने चालेल ह्या याच्यावरतीच निवडणूक फिरणार.
तर एकंदरीतच विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक फिरत राहील. मला अनुभव आहे, त्याच अनुभवाच्या जोरावरती पुन्हा एकदा विकासाचं स्वप्न घेऊन मी मतदारांच्या पर्यंत पोहोचत आहे. आणि 7 तारखेचा निकाल हाच की कागलमध्ये 100% Mahayuti चा गुलाल उधळणार. नेमकं हे सगळं चित्र स्पष्ट होण्यासाठी 5 तारखेला मतदारांचं मत हे मतपेटीमध्ये बंद होईल आणि त्यानंतर 7 तारखेला नेमका निकाल काय असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. पण तुर्तास या सगळ्या धावपळीमध्ये आणि प्रचाराच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये वेळात वेळ काढून लाईव्ह मराठीच्या सुयशा घाटगे आपल्याशी बातचीत केली, त्याबद्दल मी आपल्या ताई मनापासून आभार मानतो.